असं ज्योतिताई ते तिघ भाऊ सासा येतात.
हा हा आणि आकर आज जोरात किती होता तल लागला इथं, दे मला पण दे थोडा. लागला तल इथंच. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनेलवरती. तर आज मी आलोय लक्ष्मीनगरला आणि आज आहे गौरी पूजन. आणि हे जे बॅकग्राऊंडला जे घर आहे ते आहे माझ्या मम्मीच्या आईचं घर, म्हणजे मामाचं घर. सो इथे सगळ्या बहिणी जमतात आणि गौराईचा वौसा घालतात. सो आता हा वौसा कसा घातला जातो लक्ष्मीनगरमध्ये, प्रत्येक गावामध्ये वेगवेगळी परंपरा असते वौसा घालण्याची. सो त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे पाहायला मिळणार आहे. मला दे
काहीच नाही, काहीच नाही ना. नाही.
अजून एक दे,
हाय बघ, ह्याला दिला ना मी काही मागतोय तर
एक अजून एक दे. हा खाल्ला बा, दे अजून.
ह्याला लगेच दिला ना, मी मागतोय तर नाही दे.
तुला कसा देतो
बघू मला दे.
ते त्याच्यात हे टाकले साखर.
नको तू खा.
बघ नीला.
हो घेतलं.
सो आता एक एक वौसा इथे घातला जाणार आहे. कुठला गाणं बोलणार? या या आई ल आई कॅमेरा काढला तर आई बोलायला लागली बघ.
सोन्याचा आम्हाला दे कामीचा जन्म जोगीचा एवढा म्हणायचा.
चला रेडी स्टार्ट.
बाय तू ये तू तुला मी वाचतू तुला घे सोन्याचा मरे कामीचा जन्म जुगीचा तुझा चालू तसा आमचा चालू. आई गौरूबाई तू ये तू तुला मी वाचतू तुला घे सोन्याचा मरे कामीचा जन्म जुगीचा तुझा चालू तसा आमचा चालू.
बाप्पा कर, बाप्पा कर, जवळून कर, बाप्पा कर,
हात जोड चल आता.
हात जोड. वा होली खेळायला आला.
आई इथं याचा हा बघ. वंसूया वंसूया पण वंसूया.
सो आता पहिला झाला भंडारा, भंडाऱ्याला पाच वेळा ओवसला. आता घेतली सूप, प्रत्येकीचा एक एक सूप आहे. आता ते वौसा घालणार गौरीला.
कोण आहे तू? राहू दे त्याला घ्या मध्ये.
नवीन स्टार्ट.
आई गौरूबाई तू ये तू तुला मी वाचतू तुला घे सोन्याचा मरे कामीचा जन्म जुगीचा तुझा चालू तसा आमचा चालू. आई गौरूबाई तू ये तू तुला मी वाचतू तुला घे सोन्याचा मरे कामीचा जन्म जुगीचा तुझा चालू तसा आमचा चालू.
आपला आउटफिट असा आहे, red kurta and black pant. आणि इकडे सगळे साखरपुड्याला आलीत माणसं व्हाईट शर्ट घालून.
मग कुठला या?
गौरूबाई तू ये तू तू तुला घे सोन्याचा मल्ले कामीचा जन्म जुगीचा.
काय वाईटच आहे. तुझा चालू तसा आमचा चालू.
आई गौरूबाई तू ये तू तुला मी वाचू तुला घे सोन्याचा मल्ले कामीचा जन्म जुगीचा. तुझा चालू तसा आमचा चालू.
तर मित्रांनो, असं हे जेवढे सूप असतात त्या टाइमला ते पाच पाच वेळा प्रत्येकाचा सूप अं, सूपाचा वौसा घालतात. सो ह्याच्यामध्ये आता आता ह्या एक पाच सहा जणी सात जणी आहेत. सो सात वेळा तो वौसा घालणार प्रत्येक वेळी आणि तेच बोलतात जसं ते आता तुम्ही पाहिलं. सो असं सगळं काय असतं गौराईचं. त्यानंतर निव- नैवेद्य दाखवला जातो, त्यानंतर सगळे जेवतात, नाचगाणी होतात. बघू आता पुढे काय काय होतोय.
चालू. आई गौरूबाई तू ये तू तुला मी वाचू तुला घे सोन्याचा जन्म जुगीचा.
याचा एक वेगळाच चाललाय यांच्यामध्ये.
तुझा चालू तसा आमचा चालू.
ए,
श्रेयश काकाला बोल, काका रिक्षा आहे, रिक्षा, रिक्षा दाखव काकाला.
काय रे, यालाच घ्या सुपावर बसवा. ए बस वरती. रिक्षा कशी काढशील आता? जा पप्पाना बोलव.
काय झालं? काय झालं? कुठे आहे गाडी? कोणी ठेवली?
गाडी कुठं आहे? रिक्षा कुठं आहे?
ठीक आहे, इथे आहे.
कुठं आहे तिथली? हा
कोणी नेली?
कुठं आहे?
हा तो तुला.
हे मला दे बाबू, मला दे थोडा.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, बसू दे, खाऊ दे, खा.
फोड लवकर.
अरे म्हणजे कसलं दिसलं.
भाऊ मला दे.
तो थाई परत दुसरा विचारता.
दुसरा नाही, तो तिथं गेला, दुसरा उचलला आणि तोच परत घेऊन आला.
नाही, बाहेर ठेवला, त्याला वाटलं आणखी दुसरा काय. तो आणजा दुसरा वाला, आणजा दुसरा वाला जा. हा नको.
घरी गेलो की देतो तुम्हाला.
गोरी दिसतस र.
हो गोरी.
हो.
आठशे रुपयाची साडी.
पावडं त्याला.
किती? हो हो, सेल लागलेला वरच्या स्टॉपवर दोनशे दोनशे रुपयाला होती.
कुठली ही?
मग
हो तर वार तुझे देवीची साडी आहे ग मस्त.
आई उठ. नाही बस बस बस, राहू दे बस. पैसे सगळ्यांनी एका ठिकाणी ठेवा, काहीतरी पाचशे पाचशे ठेवा, पन्नास पन्नास काय. ए पाचशे पाचशे ठेवा प्रत्येकीने. ए या इकडे या, माझ्याकडे या.
ए काकांना हे लावू द्या.
या इकडे इकडे या. इकडे या, इकडे या.
सपोर्ट लावू द्या. काका, काका खाली करा.
ना काका काय मला दे.
नोटा दिव्यापासून लांब.
चल
ए काकाची पाया पड.
नख मारला.
थांब, नाही थांब जरा परत ये.
आरतीची वाटच लावून टाकली ना.
हा ये, नाही नाही ये ढोपा चाल, थोडासा चाल. ये ये इकडे, अशी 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 लेफ्ट टर्न घे, लेफ्ट टर्न घे. हा
ह्याचे पण सगळ्यांचा गुलाल सगळ्याचे.
सर्वांचे पडलेस ना?
आज असा असा मोठा आहे मी असं वाटतंय आज.
ए मीना, एक तिथं हा, हाय.
किती मांडवणी करा, बारीक पोरं वाटच लावतात.
सासू सासऱ्याची करी नाही सेवा घर नाही कुठं ठेवायचं ना पाय पाया पडून.
हे काय रे?
असू दे, काय करायचं त्याला करू. त्याचा हात बीत पुसा.
प्रियांश, तू काय करतो?
ए हे हे काय पाडलं तिथं?
काय करतो
आगे डोक्यावर वत, डोक्यावर वत.
नको शोभा.
हात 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 पुसा पुसा पुसा.
राहू दे आता, हो दे आता नको काढू.
दादा आला.
थांब आता परत काहीतरी घेल थांब तो.
ए बाबाचे पाया पडूया चला.
ए रिक्षा घे, रिक्षा. ए घे, ए घे,
नमस्कार कर, नमस्कार कर बाबांना. बाबांना नमस्कार कर.
तो असा माकलाय ना खाटीक वाटतय.
नमस्कार कर. हे बघ, आईच्या मी करते.
ए रिक्षा घे, घे.
हव माकलाय बघ असा खाटीक. कोणाचा आहे हा?
तिकडे आहे घर.
कोणाचा घर आहे
कोणाचा आहे बाबू?
आपलाच आहे घर.
हा? हा हा घर कोणाचा आहे सांग पहिला. हा घर कोणाचा आहे? कोणाचा त्यांचा? कोणाचा त्यांचा?
आई कुठे? आई इकडे दाखव बोट.
आ?
कुठे जायचंय? आपण फुगडी खेळू. ए उठा.
चला तर आता वेळ झालेली आहे आरतीची. मला लागले भूक, माझा चेहरा असा पडलाय. चला जय आता विघ्नाची. ह्याचा एक वेगळाच चालू आहे. ए माझा एक तुम्हाला एक हे असेल, ही तरुण पोर आहेत, लग्न करू नका, हे असं असतं, करू नका लग्न.
असा पाय येतो आणि ह्या
हिरे जणित मुकुट शोभा
तिचा नाही मारायचा.
जय देव जय देव. पर परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं ओम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भज. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बंद कर जरा. आरती झाली आणि इकडं तीर्थामृत किती होता तळ लागला इथं. दे मला पण दे थोडा. लागला तळ इथंच,
दे इकडे दे.
तळ लागला.
नाही मम्मीने मारलाय.
तुम्हाला नको ना तुम्हाला
दूध टाक ह्याच्यात, मिक्स कर थोडा. त्या पोराला झोपायचंय, बाजूला वा.
जरा हात पुस.
तो एकच खाल्लं.
गौराई माते,
हे पंचामृत घ्या सर्वांनी.
तू काळजी
ए आता नाचायचं आहे हो त्या गाण्यावरती.
पाणी टाका जरा.
माझ्या डोईवर भरली घागर रे.
पाणी घे त्याच्यात.
मला थोडीशी डाल देऊ एकदम. एक घास बघ किती मोठा आहे, बघू दे.
हो हो एवढा मोठा.
हो हो बघू दे बघू दे, थांब. अगर तो बघ तोंड बघ आता किती वासल. तोंड बघ असला वासल बघ, तो बघ तो बघ या हाय.
म्हणजे ते तिघ भावा बघ शुभम असा येतात बघ.
ए खंडी आला तू आया काय खाताला
हा
असं ज्योतिताई ते तिघ भाऊ असा येतात.
हा हा आणि आकर हा जोरात.
बाबू कुठे गेला
आई काय खातेस ग?
कुठे गेलेला माझी पिल्लू?
आईने खाल्लाय प्रोटीन पान खाल्लाय. बोलो रुबा केसरी.
नाही रे.
तोंडात ना काढला.
मग मी कोका आणला तर काय चावाय भेटत हे का?
गप रे. बाप्पा करायला गेलेला.
अबा भूत आला.
गोवा आहे का मशेरी आहे बाय?
काय आहे?
गोवा.
गोवा. तोंड दाखव तोंड. इकडे बघू दे. तोंड दाखव तोंड. आकर कर आकर. हे काय?
वास घे.
हा आईला काय झाला का झाला, काढली मशेरी. विमल खा विमल उद्यापासून.
अरे खायलाच नको, वास घे वास घे.
चल तिकडे.
अगं गोवा चला चला या.
आता चला ना यार, तू का टाइमपास करते?
ते बघ इकडे बघ इकडे बघ इकडे बघ.
तुझ्या एकटीमुळे सगळे काम करतात.
आ कडक.
हा, एवढा लवकर.
घ्या घ्या, पडल्यावर इथं व्हिडिओ आहेच.
नको एवढा नको. अगं, मी मोठी नाही. हळू हळू जरा.
ए दर्शन, तो गाणं स्टॉप कर, कॉपीराईट लागेल इकडे. आणि मेन म्हणजे कॉपीराईट नाही लावला तर नशीब देखते. म्हणजे आता बघूच, कॉपीराईट लागला तरी व्हिडिओ नाही पडले, जर लागला तरी पडले, समजलं?
हे असती हा हळूहळू हळू तशाच.
पडल्यावर डायरेक्ट डोंगरीवर,
नाही तर त्या फाट्यावर
पाण्यावर डायरेक्ट डोक्यावर डोक्यावर
डोंगरीवर नसला तर फाट्यावर.
फाट्यावर.
चला आता तुम्ही कोण आहे?
इथे इथं
हे तुम्ही बाजूला व्हा. हे हळू हा शेजाल जोरात नका उडू.
हा हे फास्ट घ्या, फास्ट पाहिजे या याला माझ्या नाही. असा जोरात गारगार गारगार घ्या, म्हणजे ह्याच्यावर पडला तरी काय लागणार नाही, टेन्शन ना घेऊ, काय नाही. घ्या गाणं घे. या बघ इकडे पण चालू झालाय.
एवढी जागा सारव आमचा.
बाबाच्या गवतीच्या बहिणी बहिणींच्या फुगड्या पा बाबाय पा आमच्या फुगडीला जागा जागा द्या.
हो का?
फास्ट, शाबास.
थांबा, चहा बाय चहा का आधी इकडनं कॉफी बाय कॉफी घ्या आता. घ्या कॉफी घ्या, कॉफी बाय कॉफी घ्या.
मी नाही बाबा.
हॅलो हॅलो हा
हे जा नको शिकता ते पाय नुसते अहो, चप्पल
बाबाईच्या गावठीच्या बहिणी बहिणीच्या फुगाड्या पा पाबाई पा उठून जा आमच्या फुगड्यानं जागा.
हिने हात बघ कसं ठेवलं.
अरे घे मशिरी लावलीच एवढी वासाभर हो का, फटाफट चल. शे मशिरीची पावर काही दिसत नाही.
तुळशीवर जाशील हो इथनं.
घडी दंडा
ए तुळशीवर जाशील मधीच जा.
सरकारी शाळेमध्ये शाळेमध्ये माझ्या बंधूची जोडी गेली.
सोनल त्याला
गांगरलो
शुभम तू आणि बाय खेळ थोडा हळूहळू.
नाही आता माझा असा गोल गोल फिरतो.
हा जा थोडीशी जा थोडा इकडे इकडे इकडे.
थांब थांब जरा दोन मिनिट, ए दोन मिनिटं दे जरा, रिलॅक्स होऊ दे त्यांना.
हळूहळू फक्त फास्ट नको शुभम.
ए दादा फिरव अशा हातात हात धरून अशी फिरव गोल घे.
गेला कोसलो तो. हा रेडी चल. अरे बॅकग्राऊंडला गाणं बोला का
ज्योती साईडला हो. ए पोरा.
सरकारी शाळेमध्ये माझ्या बंधूची जोडी गेली.
ए तिकडं तिकडं. ए ए चिकट हे शुभम शुभम. पाय पडलं तर काय
मी तरी नाही
हे बाद झाला.
ए
चप्पल त्यांचे ग्रीप आहे का चप्पलला, म्हणून त्या सटकत नाही.
गांगरलो.
आता समजलं ना फुगडी मध्ये.
तर मित्रांनो अशी काहीशी मजा असते. त्या फुगडी खेळलो आणि मी गांगरून गेलो पार, कधी खेळलो नव्हतो. सो अशी मजा असते काही गौरीची, त्यानंतर रात्रीची वगैरे मजा असते. आता मेन म्हणजे इथे मामाकडे आहे, त्यानंतर मी माझ्या गावामध्ये जाईन, माझ्या गावची पण असते, म्हणजे माझ्या घरामध्ये पप्पांच्या साईडच्या, सो तिकडे पण असते गवर.
थोडा थांब
सो संध्याकाळची एक आरती मी स्टोरी वगैरे टाकीनच, टाकलेली असेलच, टाकीन काय. हा ब्लॉग तर आता कधी पडेल मला पण नाही माहिती. काय फुगडी आहे कोंबडा बघूया कोंबड्या आलात.
कोंबडा.
दोन बॉयलर नाही, एक ते फायटर कोंबडे आहेत, फायटर कोंबडे आहेत हे, मशिरेवर चारणारे कोंबडे आहेत. चला
हा हवा अशी
मशिरी खाणार आहे
मशी
ते असंच पाहिजे होते तेव्हा
टोकाबाई.
मशेरी खाणारे कोंबडे आहेत हे.
असं काय कसं कोंबडे
cock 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 cock.
हा कुठला कोंबडा?
हा हे हा कुठला कोंबडा?
एक तुकडा काय झाला
हिचा कुट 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 असं.
लग्नाला
चल
आला कोंबड्या मिळालं.
तुझा सुरुवात झाला ना लगेच कुट कुट आले.
मावशी एक कोंबडा खेळ तू.
मला नाही येत रे बाबा. ते गावठी गाणं घेतलं का हसा येत आता.
Sir sir go.
कोंबडा पाहिले रानाला जायाचा.
तिला तुकडा.
पाय दुखायला लागले बाबा.
जा मशिरी लावा, जा, पाय दुखा.
मम्मी, एक आपली अशी
पपी नाही बसलाय, सुरुवात केली तर कुट कुट.
तर मित्रांनो, हा होता असा काहीसा ब्लॉग. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अन धवला बैल मना नंदी व राजा, धवला बैल मना नंदी.